शब्द પાડणारे व्यक्ती आहे टाळणारे नाही आहे ते तर त्यांनी स्वतः जे शब्द म्हटलेला आहे तर मला वाटतं ते होईल हमारी माझी खासदार और आपके आशीर्वाद से जो माझी नहीं रहेगी ये हम सभी को पक्का पता है ऐसी नवनिर्चित तेराडा फडा दिवसांनी हे म्हटलं की तुम्हाला आता माझे खासदार राहू देणार नाही काय नेमके संकेत आहे देवा भाऊ आहे आणि देवा भाऊ या महाराष्ट्राची सगळे मैयलीन महिलांचे डोक्यावर हात ठेवून एवढा विश्वास आमच्या देवा भाऊने दिला आहे की बहिणींचे मी उभा आहे आणि भावासमोर बहिणींनी बोलणं हा काही नवल नाही आहे आणि त्यांनीच एक शायरी केली होती मेरा पाणी उतरता देख किनारे पे घर मत बांधले ना मै समंदर हु मै फिर लॉट के आऊंगा आणि त्याच पद्धतीने आज मी माझ्या देवा भाऊ समोर भाऊ म्हणून आपले आज माझा मेलघाट माहेर आहे आणि माहेर माहेर मध्ये येऊन माझ्या भावाला आज मी विनंती केली की मैं फिर लौट के आऊंगी मी पुन्हा येईन मला वाटतं याच्यात काहीच चुकीचं नाही आहे जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि देवेंद्र भाऊ प्रत्येक बहिणीच्या पाठीशी उभे राहतात आणि हे विश्वास बोलूनच पाहूनच मी बोलली आहे राज्यसभेवर जाणार माझ्या भावानी जे सांगितलं आहे की माझी खूप वेळ माझी नाही राहणार आहे आणि माझी आणि आज तसंच माझे मैकेमध्ये येऊन त्यांनी शब्द दिलेला आहे आणि देवाभाऊ शब्द पाडणारे व्यक्ती आहे टाळणारे नाही आहे ते तर त्यांनी स्वतः जे शब्द म्हटलेला आहे तर मला वाटतं हा ते होईल